शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांकडून स्वच्छता करून घेतली. झाडणे, कचरा गोळा करणे, माती उचलणे, वस्तूंची ने आण करणे आदी कामे लहान विद्यार्थ्यांकडून घेण्यात आल्याचा संतापजनक प्रकार. शिक्षणमंत्री दादा भुसे हे बुलढाणा जिल्ह्यातील सिनगाव जहांगीर येथील प्राथमिक शाळा. मात्र दादा भुसे पोहोचण्याच्या आधीच शिक्षकांनी शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षकांनी शाळा झाडणे, कचरा उचलणे या कामाला लावले. एकीकडे विद्यार्थ्यांचं स्वागत करण्याची भाषा तर दुसरीकडे विद्यार्थ्यांकडूनच शालेय काम करून घेण्याचा सपाटा दादा भुसे यांच्या कार्यक्रमातून दिसून आला. याचे व्हिडिओ व्हायरल झाल्यावर एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान भुसे आल्यावर माध्यमांनी त्यांना विचारणा केली असता त्यांनी संबंधितांवर चौकशी करून कारवाईचे आश्वासन केले आहे.
ऐका ना,
नाही
अशी तयारी चालली.
ऐका ना, ऐका ना, ऐका, ऐका ना.
साहेब, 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 नाही, निगेटिव्ह पॉईंट नका पाहू सर.
तुम्ही मंत्री
माझी
साहेब, साहेब,
महोदयांना बोला.
माझी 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 आपल्याला विनंती आहे, असं जर काही झालेलं असेल तर ती चुकीची गोष्ट आहे.
आज पहिला पहिला दिवस आहे शाळेचा.
याचं निश्चितपणे चौकशी करू, परंतु आजचा शुभ दिवस आहे आणि खास विदर्भासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार आम्ही सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक शाळेमध्ये अशा पद्धतीने स्वागताचे कार्यक्रम होत आहेत.
सर, मला हे म्हणायचंय की विद्यार्थी
स्वच्छता करणं हा काही विषय नाही. मला वाटतं की आजचा पहिला दिवस आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये सुट्ट्या होत्या आणि सर्व गाव मिळून आपण जर बघितलं असेल तर सर्व गाव या ठिकाणी त्यांच्या घरातला कार्यक्रम आहे अशा पद्धतीने साजरा करताय.
नाही, पण ते चिमुकल्यांच्या स्मरणात कसा राहील?
माझी तुम्हाला विनंती आहे की काही गोष्टी
स्वयं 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 स्वतः केले साहेब, स्वतः केले मुलांनी.
तुम्ही थांबावं. मंत्री महोदयांना बोलू द्या, मंत्री महोदय.
ग्रामपंचायत आहे, सरपंच आम्ही स्वतः केले.
कोणत्याही शाळा समितीनं विद्यार्थ्यांनी शाळेत लावलेला नाही तो विषय.
मी ग्रामपंचायत सदस्य आहे.
साहेब, ज्या मुलांना
प्लीज सर, प्लीज, या तो खूप चांगला कार्यक्रम आहे,
ऐका ना, ऐका, ऐका, ऐका,
ज्या ज्या मुलांना
पॉझिटिव्ह याचा विचार करा.
एक मिनिट ऐका ना,
हा चांगला कार्यक्रम आहे, गावकऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे डे नाईट.
हे गावचे सरपंच, आम्ही स्वतः केली इथली साफसफाई.
आणि एक छोटासा कार्यक्रम
विद्यार्थ्यांनी काहीच केलं नाही.
2 मिनिट थोडे,
स्वयं
ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्वतःहून स्वयंस्फूर्तीने काम केले,
ज्या ज्या मुलांना वॉटरचे बॉक्स उचलता येत नाही त्यांना उचलायला लावले बॉक्स.
त्या विद्यार्थ्यांच्या स्मरणात कसा राहील तो दिवस?
ऐका ना, 2 मिनिट ऐका ना,
इतका चांगला योग आणि त्यात निगेटिव्ह पॉईंट पाहिजे साहेब आपण.
मी ग्रामपंचायत सदस्य आहे
ऐका ना.
हा, थांबा हो.
राजू नागरे, सरपंच आमचे सुनीता डोईफोडे.
याला हात लावायचा अधिकार नाही तुम्हाला.
आम्ही स्वतः इथं पूर्ण झाडझूड करून घेऊन तो कार्यक्रमासाठी आम्ही पूर्ण योगदान दिलेलं आहे.
नाही नाही साहेब, तुम्ही निगेटिव्ह प्रसिद्धी देत असाल तर सॉरी
माझी विनंती आहे,
आमची विवेककारी सोसायटी
पण ज्या ज्या विद्यार्थ्यांना
माझी
सॉरी सॉरी सॉरी.
ग्रामपंचायत
वॉटरचे बॉक्स उचलता येत नाही त्यांना उचलायला लावलं.
आपल्याला ऐका,
तंटामुक्ती समिती सर्वांनी इथं मदत
नाही नाही नाही.
साहेब, याला काय म्हणायचं?
केली. कोणत्याही प्रकारचं
विद्यार्थ्यांना त्यांच्या स्मरणात काय राहील पहिला दिवस?
यांना काय म्हणायचं?
आपल्याला विनंती आहे, आपण पॉझिटिव्ह घेऊया. ज्याने चुकीचं केलं असेल, मी आपल्याला पहिल्या शब्दात सांगितलं, चौकशी करू, कारवाई करू.
ओके.
परंतु आजचा शुभ दिवस आहे, विद्यार्थ्यांचं स्वागत आपण करतो आहोत.
कारवाई होणार सर.